नमस्कार मंडळी, मी Viraj Shelar, Viraj Shelar Vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. एक सुंदर Property घेऊन आलो आहे. म्हणजे फक्त येऊन तुम्हाला डायरेक्ट इथे राहायचं आहे, मस्त एन्जॉय करायचं आहे. मुंबई पुण्यापासून अगदी जवळच. हा माझ्या पाठीमागे बघाल तर प्रशस्त असा बंगला आणि ह्या बंगल्याच्या पाठीमागचा जो व्ह्यू आहे खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि अशा प्रकारे ही Property आहे. बघाल तर पूर्ण हा 16 गुंठ्याचा लँड आहे. पूर्ण चिराचं कंपाऊंड केलं आहे. हे बघा, हा बघा, हा पूर्ण कंपाऊंड केलं आहे Property ला. मस्त अशी हापूस आंब्याची झाडं लावली आहेत, इकडे फणसाची झाडं लावली आहेत. आणि हा अशा प्रकारे हा गेट आणि गेटच्या बाहेर डायरेक्ट मेन रोड जो Mangon सिटीपासून येतोय. हे बघा, अशा प्रकारे ही Property आहे. खूप सुंदर Property आहे. हे बघा, ही अशी Property आहे ही पूर्ण. आणि वरती त्यांनी अशी मस्त एक माचल सिस्टम केली आहे. हे बघा, अशा प्रकारे वरतून तिकडचा एक सुंदर व्ह्यू तुम्हाला बघायला भेटतो. समोरच एक मस्त सुंदर असा वॉटरफॉल आहे जो तुम्हाला दिसेल अशा प्रकारे. आणि जिकडून जर वरतून बघितलात तर पूर्ण पाठीमागे सह्याद्रीचा व्ह्यू आहे, म्हणजे पूर्ण वॉटरफॉल पण दिसतोय. खूप सुंदर Property आहे. आणि अशा प्रकारे खूप सुंदर असं घर बांधलं आहे आणि हा असा समोरचा परिसर. सो बघा, अशा प्रकारे हा गेट आहे, हा मेन रोड हा पुढे गावामध्ये जातो आणि हा जो रस्ता आहे हा Mangon सिटीतून येतो. सो अशा प्रकारे पाठीमागचा व्ह्यू आहे. जर तुम्ही इथे आलात तर खरंच सांगतो, ही जागा तुम्ही जर बघायला आलात ना तर नक्कीच तुमच्या मनात आवडेलसुद्धा आणि लगेच तुम्ही टोकन जाऊन ही बुकिंगसुद्धा करा. सो जागा जायच्या आधी लगेच डिस्प्ले नंबर दिसतोय, त्या नंबरवरती लगेच कॉन्टॅक्ट करा. सो बघा, अशा प्रकारे हा रोड ॲक्सेस आहे आणि पूर्ण जो कंपाऊंड बघतोय तो शेवटपर्यंत असा कंपाऊंड आहे पूर्ण. हे बघा, आणि पूर्ण जवळजवळ हा 3 एक गुंठ्याचा पूर्ण रोड ॲक्सेस आहे. हा अशा प्रकारे हा बंगला. हा बघा, ही पूर्ण अशी आतमधून तुम्हाला मी नंतर दाखवेलच. हे बघा, अशा प्रकारे हा पूर्ण जागा आहे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे. आणि इकडून पूर्ण बघाल तर हे असं ताऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे आणि खूप सुंदर लागवड वगैरे केलेलं आहे. फक्त येऊन डायरेक्ट इकडे राहायचं आहे. रोड टच अशी Property, इकडे गाडीसुद्धा पार्क करून जाऊ शकता. किंवा हे बघा, मला तर इथे दिसत नसेल पण अगदी समोरच त्या सह्याद्रीमध्ये खूप सुंदर सुंदर असे वरून धबधबे पडत आहेत आणि खूप भारी वाटत असेल बघायला. माचल सिस्टम वरून त्यांनी एक माचल सिस्टम केले. आता तुम्हाला मी दाखवलं तर हा बघा, हा असा सुंदर असा धबधबा. हा जो वरतून आपण जर बघितला तर एवढा सुंदर दिसेल.
की खूप भारी वाटेल. म्हणजे मुंबई पुण्यावरून जर आपण येत असू आणि इकडे जर तुम्हाला सर इन्व्हेस्ट म्हणून जर तुम्ही घेत असाल किंवा तुम्हाला स्वतःसुद्धा येऊन जर राहायचं असेल तर खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, पूर्ण रेडी कंपाऊंड बनवलेलं आहे, सगळं केलेलं आहे, फक्त येऊन डायरेक्ट राहायचं आहे. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर डिस्प्ले नंबर दिसतो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट. सो आत्ता आपण ही जी Property बघितली, ही Property खूप सुंदर आहे. पूर्ण 16 गुंठ्याचा पूर्ण ही जागा आहे. रोड टच आहे, रोडचा आपण आता बघितलाच. आणि Mangon पासून हार्डली एक 4 किलोमीटरवरती आहे. पुण्यापासून पण एक 110 किलोमीटरवरती येईल Mangon. Mumbai पासून पण 140 किलोमीटरच्या आसपास येईल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर डिस्प्ले नंबर दिसतोय, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच जागेसंबंधी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. किंवा तुमचीही कोणती जागा सेल करायची असेल तर डिस्प्ले नंबर दिसतोय, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. नक्कीच तुम्हाला सहकार्य केलं जाईल. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आणि तुमच्या मित्रमंडळी कोण जर जागा बघत असेल तर नक्की त्यांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा. लवकरच भेटू एका सुंदरशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.